आज या ठिकाणी राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी आठवले गट यांच्या वतीनं आपला राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषदेचा आणि दोन पंचायत समितीचे उमेदवार या पक्षांच्या अधिकृत उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी आम्ही जुन्नर या ठिकाणी जाणार आहोत. आणि तत्पूर्वी जे आहे ते ज्या बेल्हे गावाला मी माझं माहेर समजते, त्या गावातील ज्या घरामध्ये त्या ठिकाणी मी यांना सगळ्यांना मावशीच म्हणते, कारण मम्मीच्या त्या ठिकाणी त्यांचे संबंध आहेत माझ्या आईचे आणि त्याच्यामुळे माझ्या ह्या घरात या ठिकाणी येणं जाणं पहिल्यापासूनच होतं. 2012 साली <clears throat> निवडणुकीला सामोरे जात असताना स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ हे जे आहेत, मी त्यांना काका म्हणायचे. अशोक गुंजाळ यांना सुद्धा मी आता काकाच म्हणते, कारण आमचे फॅमिली रिलेशन्स देखील आहेत आणि त्यावेळी विरोधक म्हणून त्या ठिकाणी आम्ही समोरासमोर त्या ठिकाणी उभे होतो. पण अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, कारण पहिल्यापासून घरोब्याचे रिलेशन असल्यामुळे त्यावेळी देखील जिल्हा परिषद निवडणूक लढवताना खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी लढवली. आणि वर्षा असेल, मी असेल, त्यावेळी मी जिल्हा परिषदेत निवडून गेले, वर्षा पंचायत समिती आणि राजभाऊ गुंजाळ हे पंचायत समिती सदस्य आणि सभापती झाल्यानंतर त्या ठिकाणी जिल्हा परिषदेतच ते त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या ठिकाणी पंचायत समितीचे सभापती असल्याने ते त्या ठिकाणी यायचे. आणि अत्यंत म्हणजे कधीही त्याच्यानंतर म्हणजे निवडणुका झाल्यानंतरही त्यांनी कायमच माझ्यावरती जे आहे ते आशीर्वाद आमच्या शेळके कुटुंबाच्या पाठीमागे, माझ्या पाठीमागे ठेवले होते. कारण एकत्र असल्यामुळे त्या ठिकाणी कुठेही कार्यक्रमाला आमची भेट नेहमीच व्हायची, जिल्हा परिषदेत आमची भेट व्हायची आणि त्याच्यामुळे त्यांनी कामाची देखील माझ्या कौतुक केलं आणि कायम त्यांच्या कौतुकाची थाप आणि आशीर्वाद माझ्या समेत ठेवले होते. आणि आता देखील त्याच्यामुळेच ह्या निवडणुकीला 2026च्या ह्या निवडणुकांना सामोरे जात असताना आज राजाभाऊ आपल्यामध्ये नाही आहेत. त्यांची उणीव नेहमीच भासत राहणार आहे आणि त्यांचे आशीर्वाद जे आहे ते नेहमी त्या ठिकाणी आमच्या पाठीमागे राहतील अशा प्रकारची आशा आहे. कारण गुंजाळ कुटुंब हे नेहमीच माझ्या पाठीमागे, आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहिलेले आहे आणि इथून पुढेही राहील. मी या निमित्तानं राजाभाऊंच्या त्यांच्या आत्म्याला श्रद्धांजली अर्पण करते.